पद्मावती माचीचे तटसरनौबत सिदोजीराव राजांना सामोरे आले. त्यांच्यासह राजे बालेकिल्ला चढू आले. सदर चौकाकडे जात असताना त्यांच्या मनात फक्त जिजाऊ आणि शंभूबाळांचे विचार होते. जिजाऊंच्या दर्शनासाठी तर राजांचे आतुर डोळे भिरभिरत होते. ते सदर चौकाच्या उंबरठ्याजवळ आले. धावत येत शंभूबाळांनी राजांच्या मांड्यांना आपल्या छोटेखानी हातांचा घेर टाकीत दिललगाव साद घातली, आबासाहेब. राजे उंबरठ्यातच घोटाळले. सिदोजीरावांच्याकडे बघत ते म्हणाले, जौहरचा हत्यारबंद वेढा आम्ही सेता फोडला पण. या दोन हातांचा वेढा फोडणे कठीण सिदोजीराव. हसत हसतच राजांनी उचलून शंभूबाळांना आपल्या छातीवरच्या कवड्यांजवळ घेतले. त्यांच्या कपाळावर ओठ टेकवून त्यांनी पाठ हळुवार थोपटीत पुन्हा उतरविले. समोर जिजाबाई उभ्या होत्या. सूर्याला मावळतीला धाडून पहाटेवेळी पुन्हा परत येताना पाहून धन्य होणाऱ्या उगवतीच्या आकाशासारख्या. राजांनी सामने जात त्यांच्या सतेज सात्त्विक पायांवर आपल्या मस्तकीचे शिवगंध टेकविले. त्यांना उठवून मिठीत घेताना जिजाऊंचे आऊपण डोळ्यांत भरून आले. त्या दोघांना बिलगून शंभूबाळ उभे होते. अंगीच्या रक्ताचा वेढा त्या तिघांना तोडतो म्हटल्याने तोडता येणार नव्हता. हे असले राजेपण जगदंबेने राजांच्या ओंजळीच्या परडीत टाकले होते. हे असले आऊपण जिजाऊंनी आडव्या मळवटाबरोबर माथ्यावर घेतले होते. आणि हे असले बालपण शंभूबाळांचे बोट धरून त्यांना आपल्या संगती चालवीत होते. शास्ताखानाने वेढा टाकलेला चाकणचा संग्रामदुर्ग आपले नाव सार्थकी लावीत चांगले चौपन्न दिवस खानाशी भांडला. पंचावन्नाव्या दिवशी चाकणचे किल्लेदार फिरंगोजी हातातील फिरंगी घालून खाली ठेवून संग्रामदुर्ग सोडून राजगडाच्या वाटेला लागले. याच वेळी राजांचे दुखणे. आता सरदारांच्या हातून निभत नाही म्हणून खासा आदिलशहा जबर जमातीनिशी विजापूरहून मराठी मुलखाच्या रोखाने कूच झाला. पुन्हा आक्रमण, पुन्हा घोडेधाड टापांखाली, पुन्हा मुलूखतोड. पण राजे राजगड सोडू शकत नव्हते. सईबाईंचे वर्षश्राद्ध तोंडावर आले होते. सईबाईंच्या आठवणीने बेचैन झालेल्या राजांनी वर्दी पाठवून शंभूबाळांना आपल्या महाली बोलावून घेतले. सईबाईंची सावळी मूर्ती मनात रेंगाळत असतानाच समोर उभे राहिलेल्या बाळराजांचे खांदे प्रेमभराने पकडीत राजे म्हणाले, बाळशंभू, वेढा म्हणजे काय म्हणून तुम्ही आऊसाहेबांना विचारलंत ते आम्ही सांगतो. जे जे सामने असलं की तोडता येत नाही आणि नजरेआड झालं तरी ते आपल्याला तोडायला राजी होत नाही त्याला त्याला वेढा म्हणतात बाळराजे. राजांचा आवाज सईबाईंच्या स्मरणाने भरला होता. डोळे बाळराजांच्या डोळ्यांतील काळ्याशार बाहुल्यांत आपल्याला आपणाला हवे असलेले सावळेपण धुंडीत होते. बाळराजे मात्र आपल्या आबासाहेबांच्याकडे एक नजर बघत निर्धाराने म्हणाले, नाही आबासाहेब, आम्हास वेढा म्हणजे काय ते चांगलं कळलंय आता. किल्ल्याबाहेर पडणाऱ्या राजाला मारायला नंगी हत्यारं घेऊन धारकरी टपलेले असतात त्याला त्यालाच वेढा म्हणतात आबासाहेब. हे ऐकताना राजे गलबलले. त्यांनी शंभूबाळांना झटकन उचलून आपल्या मांडीवर घेतले.
आणि त्यांच्या पाठीवर हात फिरविताना राजांच्या मनात येऊन गेले की बाळराजे वेढ्यांचा मतलब कळून नाही भागत. त्यांचा उपराळा करायची मखलाशी साधणं जमलं पाहिजे. कधी वेड्यात सापडू नका. आम्ही तुमचे आबा आणि आऊ आहोत. रायाजी आणि अंतोजी गाडे या धाराऊच्या मुलग्यांचा आता शंभूराजांशी बरेच घसटीचा प्रेमा जुळला होता. बाळराजांची उमर जशी वाढू लागली होती तशी त्यांची भोसलाई नजर आपोआपच तयार होत होती. नस्लबाज अरबी घोड्यांच्या ऐटबाज शिंगराला वारेझोताचा कानोसा घेण्यासाठी कुणीच कान टवकारायला शिकवावे लागत नाही. जिजाऊंचा महाल सोडला तर शंभूबाळांचा सारा समय अंतोजी रायाजींच्या संगतीत जात होता. शिलेखाना, कलमखाना, दप्तरखाना, जासूदखाना, गडावरच्या अठरा कारखान्यांचा कानुजाबता राजांनी कसा बसवला. हे शंभूबाळ रोजान्याच्या फेरफटक्यात जवळून बघत होते. दर्जी महाल, चौबिनी महाल, शेरी महाल, सौदागिरी महाल अशा गडावरच्या बारा महालांतील मुरब्बी लोकांचा रिवाज त्यांच्या नजरेखाली येत होता. राजसदरेवर जिजाऊंच्या तर्फेला बसून गोतम सभेने दिलेले खटल्यांचे न्यायनिवाडे ते ऐकत होते. धाकलं राजं म्हणून लहानथोरांनी घातलेली अदबमुजरे रुजू करून घेत होते. धाकुटपण पंतोजी गुरुजीपेक्षा नजरेनेच उदंड शिकत असते. ज्यांच्या माथ्यावरचे मायेचे छत्र अजाणपणी हटले जाते. त्यांनी परिस्थितीची उदंड शिकवीत असते आणि ज्यांच्या पदरी मरण जिनावर टाकून दौडणाऱ्या राजांच्या पोटचा बच्चा होण्याचा फर्जंदपण येते त्यांना अंगचे रक्तच उदंड शिकवून जाते. दिवाळीच्या दिवाल्यांनी राजगड उजळून टाकला. शास्ताखानाचा खासा सरदार कहारतलबखान उंबरखिंडीतून खजिन्यासह कोकणात उतरणार असल्याची खबर राजांना मिळाली. त्यांनी जिजाऊंचा व शंभूबाळांचा निरोप घेऊन राजगड सोडला. यावेळीच राजांना सुभेदार तान्हाजी मालुसरे संगमेश्वर तळ टाकून होता. त्याच्या छावणीवर शृंगारपूरकर सूर्यराव सुर्वे आणि पालवकरन जयंतराव जसवंतराव यांच्या जोडसैन्याने रात्रीचा छापा घातला. ही खबर राजांना राजापुरात मिळाली. सुर्व्यास हिसाब पावता करण्यासाठी राजे हुजरातीच्या फौजेसह राजापूरहून शृंगारपूरच्या रोखाने परतले. त्यांच्या परतीच्या सैन्यात एक कसबी कमलबाज दाखल झाला होता. त्याचे नाव बाळाजी आवजी. संगमेश्वर पालीमार्गे राजे शृंगारपूरच्या पंढरवारी येऊन थडकले. गावातील सुर्व्याच्या गाठीतील अन्यायाला गड्डा असलेले सिंहासन वगळले तर गाव मोठे राजस देखणे होते. झाडांचा अंगहिरवा गर्दवा आणि आंबरायांचा रसवंत डौल यांनी गावाभोवती फेर धरला होता. राजांचे खबरगीर चौटाप उधळीत शृंगारपुरात घुसले. त्यांनी खबर आणली की सूर्यराव सुर्वे डायाडौल होऊन गढी सोडून पळून गेला आहे. मात्र सुर्व्याचा कारभारी दिवाण पिलाजीराव शिर्के मोठा तलवारबाज असून तो गढी लढविण्याच्या तयारीत आहे.
माणूस इमानाचा आहे. राजांचे घोडदळ हर हर महादेवचा पाऊस पाडीत शृंगारपुरात घुसले. सुर्व्याची गढी घेरली गेली. कमरेची भवानी उपसून राजे सुर्व्यांच्या गढीत शिरले. गढीतले सुर्व्याचे सगळे धारकरी मावळ्यांनी दस्त करून त्यांच्या मुसक्या अगोदरच आवळल्या होत्या. पायातील बाकदार मोजडीने सुर्व्याचे भुडे सिंहासन त्वेषाने ठोकरीत राजे म्हणाले, बेईमानदारांच्या मसनदी मातीमोलाच्या असतात. ते दृश्य समोर पाहत असताना एक बळजोर किल्लेदार माणसाची छाती वरखाली होत होती. ते होते सुर्व्याचे दिवाण पिलाजीराव शिर्के. द दोरखंडांनी दस्त केलेल्या पिलाजीरावांना राजांच्या सामने पेश करीत तान्हाजी मालुसरे म्हणाले, हे बेईमानी धन्याचे इमानी चाकर. शांत पावलांनी पिलाजींच्याकडे जात राजांनी आपल्या हाताची हातांनी त्यांच्या काढण्या उतरल्या. राजे तान्हाजीला म्हणाले, चुकलात तान्हाजीराव. इमानी नजरेला धन्याची चालीची खोट कधीच दिसत नाही. दिसली तरी पटत नाही. म्हणूनच तर ते कुलवंत इमान असतात. मोकळे झालेले पिलाजीराव राजांच्या नजरेला निधड्या छातीने नजर भिडवून म्हणाले, काढण्या कशापायी काढल्या? ज्या गादीला आम्ही मुजर केलं तिला ठोकरून वरही आमची नावाजानी कशापायी? त्यापरीस घोड्यांच्या टापाला जखडून आमच्याच गावात काढा की आमची धुळधिंड. पिलाजीरावांच्या खांद्यावर आपल्या डाव्या हाताचा चढवा तळवा चढवून कपाळावरचे शिवगंध आकर्षित राजे म्हणाले, पिलाजीराव, तुम्हीही चुकलात. आम्ही पागेचा एवढा घोडा पोसला तो काही इमानदार माणसं त्यांच्या टापांखाली रगडण्यासाठी नाही. इमानी जनावरांकडून इमानी माणसं रगडणाऱ्या राजांची आनभाक आम्ही घेतलेली नाही. प्रसंग पडला तर आमच्या पागेचा घोडा इमानी माणसांच्या मांडेखालीच येईल. होईल ती मानहानी सोसायला मन बांधील झालेल्या पिलाजींनी असले जिनगाणी कुर्बान करून टाकावी असे बोल कधी ऐकायला मिळतील अशी अपेक्षाच नव्हती. घोटाळलेले पिलाजीराव राजांकडे डोळे भरून बघत होते. त्यांच्या मनी चाललेली घालमेल राजांनी जाणली. त्यांच्या खांद्यावर तळहातांची एक थाप देऊन राजे म्हणाले, घाबरू नका पिलाजीराव. आम्ही तुम्हाला आमच्या चाकरीत दाखल होण्याची भीड घालणार नाही. तुमच्या नेकजात बर्तावावर आम्ही निहाल आहोत. पण सल्ला म्हणून मनची एक बात तुम्हाला जरूर बोलू. शिक्कल न लावलेला हत्यार आणि मोजोर बेईमान धन्याची चाकरी सारखीच असते. दोन्हींचा असूनसुद्धा काहीच हिसाब लागत नाही. सुर्व्याची संगत करण्यापेक्षा सेतपोतावर जाऊन कुणबावा केला तरी तो गोमटाच आहे. तान्हाजीराव, पिलाजींना बाइज्जत मोकळं करा. राजांनी आज्ञा करीत उजव्या हातातील भवानी म्यान केली. पिलाजीरावांचे कल्ले थरथरले. झटकन वाकून राजांच्या मोजड्यांनी हात लावीत ते म्हणाले, राजं, आजवर तुमच्याबद्दल लई ऐकून होतो. आज तेचा पडताळा नजरेला आला. म्याहून पाय धरलं तोडायचं असल तर टाका तोडून. त्यानं वर उठून गळाभेट देत राजे म्हणाले, पिलाजीराव, आमची जिंदगी तोडण्यासाठी नाही. हयातभर आम्ही माणसं जोडतच आलो. तोडणं सोपं असतं, जोडणं मुश्किल आहे.
पिलाजींनी राजांना आपल्या वाड्यावर पायधूळ झाडण्यासाठी विनवणीचे मागणे केले. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांचा स्वभाव किती छान आणि कसा होता आणि ते समोरच्याला कशा प्रकारे समजावून सांगत होते हे आजच्या व्हिडिओत आपण बघितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.